हे कुठं गावली ही बघा अशी गावली ना. हा हे बघ कुर्ली. खरंच ही मजा ना भारीच. गावली कुर्ली. दीपक. हां थांब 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 थांब. हां आता कशी खरी मोठी आहे मरी. ही बघ केली कुर्ली. बाबीन धरल्या. हां
करतात.
टाक टाक टाक. अरे दोन धरलं. हां
घेऊन येतो.
नमस्कार मित्रांनो, मी pramod Gurav आणि तुम्ही बघताय gavcho manus. मित्रांनो आज दुपारपासून पाऊस चालू आहे आणि आता आम्ही कुर्ल्याक जावं. आता खास करून आमच्या खानोलीतले दोन आमचे पाहुणे येलेत, त्यांका घेऊन आम्ही जावं जातलो कुर्ल्याक आता. आणि आमच्या दीपक गुरव आणि धीरज आहे, ते आम्ही आता सगळेजण कुर्ले धरून जाऊया. चला तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला हे पण पिशवी घेतला की नाही कुर्ल्याक जाव?
हे बाबूच्या रोखणेच जाऊया.
ह्या रुपणेच असतले बघ.
होय, काल आमचं तिथूनच जाऊया.
माका एक व्हिडिओ गावलो. आणि आता ह्या बापल्यात पाणी नाही हा. कुर्ली अशी चरा घेता. आता बिळात राहून ती कंटाळलेली असते एकदम खालती राहा ती. आता पाणी जरा लागला अंगाक काय ती बाहेर येता कुर्ली आणि संत पाणी येतून रावता. हे बस असं संत पाणी असं सर असं पाणी असला तर पाणी येत ती गपचूप असता असा. होय होय हा असं असं पहिली बोनी करा मरे.
बारक.
धर थांब थांब थांब. हा ही ना होला धर
होला का?
इथे बघ.
धर मरे.
रश्याची या.
ते पळाली होती होती पळ.
होती धर मरे तिका.
हां हां हां
धर्म बाबा.
हो मी चिखलात जाणार नाही.
असं ह्या पाणी असतं ह्या संत ह्याच्यामध्ये राहतात. बॅटरी काय दिसतात ते प्रत्येक जण असत ते बघ. आम्ही हे कुठं गावली ही बघा अशी गावली ना. हा हे बघ कुर्ली. खरंच ही मजा ना भारीच. गावली कुर्ली. दीपक. हां किती गावले? पिशी भरावी हा. हे बघा हे बोरी चालू झाली बरे गावली.
आता चालू आले बोलणी चालू आहे.
हे बघा ही यांनी मोठी आणली.
धर ही धर.
चला अजून गावतले
आपल्या रश्याचे
हो.
पाहुणं आयो आमचं डेकोळ तुका धरू घेतलो. धर बघूया, धर बॅटरी धर बघूया. डेकोळ धरता डेकोळ धरता. हा होतो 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 होतो
धरू हात मार बोला.
हो अडे पळालो.
का मेलिया काय माहिती.
खड्या खय
ती बरी आहे मरी मोठी आहे.
ती बघ, हां ही बघ धर रे ही
धर रे ती.
हे नाही पकड.
ही बघ ही बघ ही बघ ही को
तुका जमणार ना, पकड. नको.
लपा ना काय जिती आमा कमेली
जिवंत.
दुदुरली काय रे? नाही नाही जिती आम रे.
हे चावतली
कशी बघितलं मेल्यासारखी राहतात बघलं.
तशी धरले
हो
तुका चावतली.
बघले ना कशी रवली.
पकड.
चला काय म्हणजे समान ना जीव.
ही बघ, ही बघ मोठी.
ही बघ ही बघ ख
लेंगेत नाही बो.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
ती मेललेली आहे.
जितिया.
नाही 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 ते अरे मेल्यासारखेच राहतात तर ते.
होय रे जिवंत.
हो जिवंत आहात मेल्यासारखेच राहतात ते एकदम.
ही बघ धर.
किती पाणी डबकायलंय तरी तुका ते ह्या करूचे नाही बाबा.
मोठी आपण.
हे हे डेकळे
हडे हडे ठेव ठेव.
खड्या कुर्ली
कुठली थांब.
थांबा. कितके पाणी होतं त्याच्यावर डोबात पाणी <laughs>
होय, थंड लागतं.
अरे हे राहू दे काय.
थंड थंड गार पाणी रे.
यांका
लहान होती, ही बघ.
उलट्या बाजून
म्हणजे मासे किती गावले असते तुमच्या थंडी असली असते तर. हम्म? अरे हे सगळे उचलले असते म्हणजे हे बघ. दांता बिंता बरी
राहण्याची केली
तरीसून दिसता माका. धरला. हम्म
बरं आलं फुटलो बघ. ते बघ याच्या खाली गेलं. ए त्यांची
बरी मरे ती रशाक बरी.
जा ना, समजणार नाही. घेऊन जातो रे. अरे इथलं ते साहित्य खाणे लाज काढायच्या काय.
कोण नुसतं लावची नाही.
हा सगळे तुमका डेकच दिसत.
हे बघ, ढेकळं बघ.
वरसून उडी मारता वरच्या होलात. धरलं. हा दाखय दाखय.
दोनदा चावले तरी सोडूक नाही.
काका वरते चढतात, वरते चढतात,
चावली.
हे बघ. हुशार एकदम.
वर वरते चढतात.
टाक लवकर ती पाडा.
हा, टाक टाक टाक. अरे दोन धरलं. हा
अरे अजून एक होते आता अजून एक.
पळाली. इतके गावले
हम्म.
चढतात कसे बघा. एक एकामेकाचे पाय खेचतात. थांब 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 थांब. हा आता कशी थोडी मोठी आहे मरे. ही बघ, केली कुर्ली. बाबीन धरल्या. हा पिशी मासे धरलं. पाहुणे आज इले आमच्याकडे कुर्ले धरूक.
घराकडे
खानोलेत नाही इलेत पाहुणे, खास कुर्ले धरूसाठी इलेत. पाऊस पडलो का धीरज.
सांगतो हां. इतके कुर्ले आणले आता. हे कुर्ले गावले साधारण असत, मोठे पण नाही, एकाच दुसरी मोठी हा, मीडियम साईज हा, पण आमटेपुरती बस झाली.
मीडियम.
सांबारा भारी हाताला याचा. इतके गावले. मित्रांनो, हो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि आता पाऊस इल्यामुळे आम्ही लवकर घरा गेलो. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा अशा एकाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.